4 वर्षांपूर्वी 4-5 मित्र एकत्रित येऊन सोहळा मैत्रीचा क्षण आठवणीचे हा एक आगळावेगळा कार्यक्रम सुरू करण्यात आला. आज हा कार्यक्रम भारतभरातील छायाचित्रकारांचं हक्काचं व्यासपीठ बनलाय. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील चारठाणा येथील श्री क्षेत्र भवानी मंदिर येथे यावर्षीही रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी हा कार्यक्रम पार पडणार आहे, ज्याला अमरावती जिल्ह्यातून अनेक छायाचित्रकार उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला पहिल्या वर्षी जवळपास 1000 फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर बंधू भगिनी यांची उपस्थिती होती. नेमका हा कार्यक्रम कशासाठी घेतला जातो यामागील उद्देश समजून महाराष्ट्रातील फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर यांनी सोहळा मैत्रीचा हा कार्यक्रम जणू डोक्यावर घेतला. फक्त व्हॉट्सॲप डिझाईन तयार करून ती फोटोग्राफर्सच्या ग्रुपवर व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून तसेच फेसबुकच्या माध्यमातून फोटोग्राफर, व्हिडिओग्राफरपर्यंत पोहोचविल्या जाते. कुठलंही आग्रहाचं निमंत्रण न देता या एका छोट्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या कार्यक्रमाला गेल्या 4 वर्षात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, दिल्ली, हरियाणा यासह अनेक राज्यातून या कार्यक्रमाला फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर जवळपास 15 ते 20 हजार उपस्थिती दर्शवतात. जास्तीत जास्त फोटोग्राफर, व्हिडिओग्राफरने या सोहळ्याला उपस्थिती राखावी असं आवाहन मनीष जगताप, फोटोग्राफर, अमरावती यांनी केलंय.